बाबा, जसं तुम्ही मगाशी आता सांगितलं, आनंद दत्त संप्रदायाचा प्रचार प्रसार या उद्देशाने एक आपणा सर्व संत महंतांसमोर सांगू इच्छितो की जसं गंगागिरी महाराज हे चॅनल मागील दोन ते तीन वर्षापासून आपल्या सेवेमध्ये सुरू आहे सद्गुरू दत्तगिरी महाराजांच्या आशीर्वादाने. तर या चॅनलच्या मार्फत आपला आनंद संप्रदाय हा चाळीस लाख लोकांपर्यंत पोहोचला आहे, हे आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो. यासोबतच दत्तबर्डी संस्थान या नावानं महंत श्री गोपाळगिरी बापू यांच्या नावाने चॅनल चालवतो मीच ते सुद्धा. त्या चॅनलमार्फत देखील दहा लाख लोकांपर्यंत आपण आपल्या आनंद संप्रदायाचं जे काय आहे हे प्रचार प्रसार करण्यासाठी समर्थ ठरलो.
प्रत्येक आमुष्याला येत राहा तुम्ही, म्हणजे तुमचा काय खर्च आहे ते आम्ही देत राहू, म्हणजे आमच्या आखाड्यातर्फे देत राहू, पण येत राहा.
प्रयत्न प्रयत्न करतोच निश्चितपणे. आता हे
खूप खूप काही म्हणजे
म्हणजे प्रसार माध्यम हे महत्वाचं आहे शानी आज.
हां हां नाही बरोबर आहे.
हा,
कसं आहे, एखाद्या रोडवर पडलेलं एखादी घटना जाते, मग आज एका एका कार्यक्रमाला आमचा एक एक दोन दोन लाख खर्च होतोय, पण इतर समाजापर्यंत हा आपला कार्यक्रमच जात नाही.
हम्म. जात नाही जात नाही अगदी बरोबर बरोबर आहे.
आमच्या साधू लोकांमध्ये एवढाच पुरता राहतो खर्च भरपूर.
सत्संग तुम्ही जर समजा लोकांना कमीत कमी एक लाख लोकांना जरी प्रत्येक आमुष्याचा सत्संग पाहिला, या माध्यमातून पाहतात लोक, प्रत्येकाचं प्रत्येकाला वेळ नसते सत्संगाला याची, पण ते पाहतात.
हो हो पाहतात पाहतात बरोबर.
कोण कोण राहिले?
जेवायचे तुम्हीच दोघं राहिले बघा.
दोघंच होते.